G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच Shri Sai opticals, doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
भांडेवाडी हा परिसर आहे, या ठिकाणी खंडोबाचं एक मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये शेकडो वर्षांची परंपरा आहे की या ठिकाणी दिवट्या घेऊन हे येतात आणि वेगळे वेगळे कार्यक्रम, विविध कार्यक्रमांचं, धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन क केलं जातं आणि एक वेगळी परंपरा या ठिकाणी जपल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. हे जी ड ही जी दिवट्यांची परंपरा आहे ही आपल्याला पाहावयास मिळत नाही. ह्या दिवट्या या ठिकाणी मिरवणुकीने आणल्या जातात, त्यानंतर खंडोबाचा जयघोष केला जातो. आजही या ठिकाणी ह्या सर्व दिवट्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि खंडोबाचा हा मुखवटा आहे त्याची या ठिकाणी ही भव्य मिरवणूक काढण्यात येते. अशा पद्धतीने एक शेकडो वर्षाची परंपरा या ठिकाणी जपली आणि खंडोबाचा जयघोष या ठिकाणी केला जातो. ही आता ही जी परंपरा आहे त्या संद हे भाविक सर्व या ठिकाणी जमलेत, मानकरी आहेत, पुजारी आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलूया. काय ही परंपरा आहे नेमकी आणि काय काय का कार्यक्रम केले जातात?
आता ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. आता ह्या परंपरेत म्हणजे आज सट असल्यामुळे आमच्या भांडेवाडी येथून आम्ही मंदिरात जातो खंडोबाच्या आणि तिथं पूजा अर्चा करतो. आणि शेकडो वर्षाची ही परंपरा असल्यामुळं विविध कार्यक्रम तिथं साजरे होते तिथं. आणि ते शेकडो वर्षाची परंपरा आम्ही जपलेली आहे. हे देवट्या हे घेऊन आम्ही तिथं जातो आणि त्यानंतर तिथं पूजा करून माघारी येतो.
तुमचे पूर्वज अशा पद्धतीने दिवट्या घेऊन वगैरे येतात आणि आज आणखी काय काय कार्यक्रम असतात?
देऊन हा पूर्वजाचे असे देवटे घेऊन जातो. आता तिथं इथं जायचं, आता एक खोबरं भांडारा उधळायचे, देवपूजा होती तिथं, आरती होती, नारळ फोड तिथं, नैवेद्य दाखवते तिथं, त्यानंतर मग माघारी.
आपण पाहिले की अशा पद्धतीने खंडोबाचा जयघोष करून खोबरा आणि भंडाऱ्याची उधळण करून हे विविध धार्मिक कार्यक्रमाने हा सण या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येतो.
गेलं पाहिजे किंवा काही सगळ्या जणांनी म्हणलं पाहिजे. हो हा. हा. दरवर्षी आपण इथं फक्त वर्षाला येतोय, पण आपण काय करायचं परत त्याच्यामुळे आपण काय करायचं, सगळ्या जणांनी एकदा साहेबांकडे जायचं, साहेबांना आपल्याला ह्या मंदिरासाठी मागायचं आपल्याला काय का होईना. हा, मग काय सगळ्यांचं सहकार्य असावं म्हणून.